नाही नाही नाही, तुम्ही कारवाई करा साहेब, रितसर कारवाई करा.
बरं, चला पोलीस स्टेशन.
नाही, पोलीस स्टेशनला नाही, तुम्ही उचलून न्या आम्हाला. नाही नाही, उचलून न्या तुम्ही, गाडीत घालून न्या, गाडीत घालून न्या, पिंजरा बोलवा आणि गाडीत घालून न्या आम्हाला. करा आंदोलन आमच्यावरती, काय कारवाई करायची करा.
शिवसेना
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
शिवसेना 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 आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
साहेब तुम आगे.
ट्रॅफिक होऊ नये म्हणून ना. तुम्हाला फोटो व्हिडिओ देऊ का? कोण येतील ते प्रशासन बघेल की दादा. आम्ही RTO ला पत्र दिलेलं आहे, कलेक्टरांना पत्र दिलेलं आहे, APN हा विषय माहित आहे, गोपनीयला विषय.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी. उद्धव ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
चालतात कुणी बघायचं सगळे? नाही नाही नाही, काय नाही. तुम्हाला जी कारवाई रितसर करायची ती तुम्ही करा. ही काय पद्धत आहे तेव्हा? लोकांना का देशदोडीला लावायचं चाललंय. पुण्यात इथं यायला 150 रुपये लागतात आणि इथनं शाहूपुरी जायला यांना 200-250 द्यायचे होय. कशासाठी पैसे घ्यायचे चाललंय?
राजवाड्यावर जायला 80 रुपये घेतात, 150 रुपये.
हा? कुणाचं काय बंधन आहे का नाही? तुम्हाला वाटतं ना कायदा सुव्यवस्था पवार व्हायला पाहिजे? कोण मीटर टाकत नाही?
मीटर येतच नाही.
एक माणूस बॅच बिल्ल्याचं शर्ट घालून फिरत नाही. एका लाईनीत कधी रिक्षा लागत नाहीत.
आमचा मीटर, आम्ही म्हणलं मीटर टाका तर म्हणजे आमचा मीटर बंद आहे.
हा? कोण कारवाई करायला तयार नाही? आरटीओ, डीवायआरटीओ म्हणतोय की माझा विषय नाही, महाराष्ट्राचा विषय आहे.
आहे बरोबर का अध्यक्ष?
हा. पुण्यासारख्या ठिकाणावरनं साताऱ्यात यायला एखाद्या पॅसेंजरला 100 ते 150 रुपये खर्च येतो. महिलांना तर अर्धच तिकीट आहे. पण तेच एसटी स्टँडला उतरल्यानंतर शाहूपुरी सारख्या ठिकाणी, राजवाड्यासारख्या ठिकाणी, समर्थ मंदिर सारख्या ठिकाणी जायचं झालं तर हे काही मगरूर रिक्षावाले 200 घेतायत, 250 घेतायत, कुणाचं बंधन नाही. कुठेही आडवी तिडवी कशाही रिक्षा लागल्या जातात रोज इथं. मध्यंतरी ट्रॅफिकचे एपीआय यांनी काय केलं, हे बॅरिकेड्स लावले. कशासाठी? तर ट्रॅफिक सुरळीत हो. पण त्याचा परिणाम उलटा उलटा झाला. त्या आपला जो सबवे आहे त्या ठिकाणी बस बसते का? त्याच्या पुढच्या बाजूला टर्निंगला बस बसते का? लोकांच्या अंगावर गाड्या जातात. जी शाळा कॉलेजची मुलं जी रस्त्यानं चालत येतात त्यांच्यावरती काय, त्यांचा उद्या अपघात झाला तर ही जबाबदारी घेणार आहेत का अधिकारी? कुणी अपघाताची जबाबदारी घेत नाही. त्यावेळेस फक्त कारणं शोधली जातात आणि संबंधिताला जबाबदार धरलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. इथल्या रिक्षावाल्यांना अजिबात सेन्स नाही. स्टँडवर उतरल्यावर अक्षरशः गडबाजी झाली आहे, ग्रुपिंग केलं जाते, दादागिरी धतिंग केली जाते. ठराविक लोकांना महत्वाची मोठी भाडी दिली जातात. कॉमन रिक्षावाला जो प्रामाणिक धंदा करतो ना त्याला रितसर धंदा करून दिला जात नाही. आणि ह्यांनी काय सांगायचं, नाही ना तुम्ही आंदोलन मागे घ्या. अरे कशाला आंदोलन मागे घ्या? जेलमध्ये घाला ना आम्हाला, ठेवा आम्हाला आतमध्ये, म्हणजे तुमचं समाधान होईल. मूळ मुद्दा लक्षात घ्या तुम्ही काय येतो. या रिक्षावाल्यांचे रितसर हप्ते आहेत त्यांना आणि त्याच्यामुळे यांना काढलं जात नाही. आम्ही 4-5 वेळा यांना हे सांगून सुद्धा हे लोक याच्यावर कारवाई करत नाहीत. कशासाठी? तुम्ही या लोकांवरती कारवाई झाली तरच आम्ही इथनं हटणार, नाहीतर आम्ही इथनं उठत नाही. त्यांना काय कारवाई करायची ती करू देत.
15 दिवस निवेदन.
जरा जरा पुढे जरा बाकी.